नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात सोयाबीनचे बाजारभाव कसे आहेत डिटेलमध्ये बघूयात. हिंगोलीमध्ये जास्तीत जास्त 4551 तर कमीत कमी 4150 रुपये मार्केट हिंगोलीमध्ये आहे. या ठिकाणी 1000 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर अमरावतीमध्ये जास्तीत जास्त 4440 रुपये, कमीत कमी 4350 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 4600 क्विंटलची आवक आलेली आहे. राहतामध्ये जास्तीत जास्त 4426 रुपये. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे जवळपास 5 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे राहता नंतर कारंजामध्ये जास्तीत जास्त 4550 रुपये मार्केट गेलेले आहे. 2500 क्विंटलची आवक आलेली आहे. या उदगीरमध्ये जास्तीत जास्त 4576 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आवक 3000 क्विंटलची आवक आलेली आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.